नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. वाढदिवस समारंभाचे सूत्रसंचालन करताना निवेदकाने वाढदिवसानिमित्त या विविध चारोळ्या मी तुम्हाला त्या चारोळ्यांची माहिती देतोय. तर या चारोळ्यांचा वापर केल्यास तुमचं सूत्रसंचालन सुंदर होईल. तर या चारोळ्या तुम्ही तुमच्या वहीत लिहून घ्या, पाठांतर करा आणि ते प्रत्यक्ष कार्यक्रमामध्ये त्याची अंमलबजावणी करा. चला तर पाहूया या सुंदरशा चारोळ्या, लिहून घ्या आणि पाठांतर करा. कधी न राहो यश दूर, कीर्तीला असा नवा आकार यावा, आपण जुळवलेल्या स्वप्नांचा प्रत्येक क्षण साकार व्हावा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा क्षण असतो सर्वांसाठी खास, सदिच्छांची मनात सजते अनोखी आरास, गंधपुष्प सदिच्छांचे मनात दरवळू लागते, उज्ज्वल भविष्याचं स्वप्न आपल्या डोळ्यात जागू लागतं. अशाच या क्षणांनी शब्द सुमने भारलेली, देऊन शुभेच्छा किती जरी ही ओझळ अजून भरलेली. तसेच या प्रसंगी जीवेत शरद शतम असं सूत्रसंचालकानं थोडक्यात बोलावं. त्याच पद्धतीनं पुढील यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत असं आदर्श व्यक्तिमत्व लाभलेले माननीय श्री टिंबटिंब यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्तानं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. पुढील चारोळी ही तर खूप सुंदर चारोळी आहे. व्हावे तुम्ही शतायुषी, व्हावे तुम्ही दीर्घायुषी, ही एकच आमची इच्छा. तुमच्या भावी जीवनासाठी वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अशा रीतीनं विविध चारोळ्यांचा वापर सूत्रसंचालकानं करावा. आजच्या दिवशी जन्माला आलात एक नवा तारा, आजच्या दिवशी जन्माला आलात एक नवा तारा, आयुष्यभर तुम्ही उजळत राहा, हेच आहे मनपूर्वक शुभेच्छा आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं चारोळीचा वापर करावा. पुढील चारोळी आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जगू द्या तुमच्या स्वप्नांच्या देशा, आनंदाचे सागर खूप, मनात असो नेहमीच माझा साथी, असो सुखी समाधानी. अशी चारोळी आपण वापरू शकता. आजच्या दिवशी जन्माला आलात एक नवा सूर्योदय, आयुष्यभर तुम्ही प्रकाश पसरवा, हेच आहे माझं मनोगत. अशा रीतीनं सूत्रसंचालकाने चारोळीचा वापर योग्य त्या ठिकाणी करावा. तसेच वाढदिवस म्हणजे नवीन सुरुवात, नवीन उंची गाठण्याची संधी तुमच्या आयुष्यात असो नेहमीच आनंद आणि उल्हास. ही चारोळी देखील सुंदर आहे. आजच्या दिवशी जन्माला आला एक नवं फुलपाखरू, आयुष्यभर तुमच्या रंगांनी भरून राहा, हेच आहे माझी मनोकामना. वाढदिवसाच्या सहस्त्र कोटी शुभेच्छा. पुढील चारोळी आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जगू द्या तुमच्या स्वप्नांच्या जगात, आनंदाचं नवे अध्याय लिहू, मनात असो नेहमीच माझी साथी अर्थात माझा मित्र. आजच्या दिवशी जन्माला आला एक नवा नक्षत्र आकाशात तुमच्या चमकत राहा, हेच आहे माझं अभिमानानं सांगणं. वाढदिवस म्हणजे नवीन सुरुवात, नवीन यश मिळवण्याची संधी तुमच्या आयुष्यात असो नेहमीच प्रगती आणि उन्नती. आजच्या दिवशी जन्माला आला एक नवा पक्षी, आकाशात तुम्ही उड्डाण करत राहा, हीच आहे माझी मनोकामना. पुढील चारोळी आहे शेवटची. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जगू द्या तुमच्या स्वप्नांच्या उंचावर, आनंदाचे नवे क्षण साजरे करू. मनात असो नेहमीच माझा मित्र असो सुखी, माझा मित्र असो सुखी. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं या सुंदर चारोळ्या आहेत. वाढदिवस समारंभाच्या प्रसंगी या चारोळ्या तुम्हा सर्वांना निश्चितपणानं उपयुक्त ठरतील. या व्यतिरिक्त तुमच्या वाढदिवसासाठी तुम्ही अजून काही खास करू शकता. ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्यांना तुम्ही शुभेच्छा देत आहात, त्यांच्याबद्दल काही खास गोष्टी सांगा. त्यांचे गुण, त्यांची आवड निवड किंवा तुमच्याशी त्यांचं असलेलं नातं याच्याबद्दल देखील सूत्रसंचालकाने अवश्य बोलावं. त्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळ्या प्रकारची उंची मिळत असते. तसेच या प्रसंगी वातावरण हलकं फुलकं करण्यासाठी सूत्रसंचालकानं एक छानसा विनोद सांगावा. त्या विनोदामध्ये कोणाचा अपमान होणार नाही किंवा वाढदिवस सत्कार मूर्तीला काही वेगळं वाटणार नाही. अशा पद्धतीनं सूत्रसंचालकाने एक चांगला हलका फुलका विनोद करावा, जेणेकरून तुमचा विनोद कुणाला दुखावणारा नसावा. तसेच ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा द्या आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या. अशा रीतीनं सूत्रसंचालकानं हे देखील लक्षात घ्यावे. त्याचबरोबर कोणत्याही विशेष प्रसंगाचा उल्लेख करत असताना सूत्रसंचालकाने जर त्या व्यक्तीने नुकताच काही विशेष काम केलं असेल तर त्यांच्या या यशासाठी या वाढदिवसाच्या प्रसंगी खास करून अभिनंदन करा. तसेच ज्या व्यक्तीचा वाढदिवस समारंभ आहे तर त्या दिवसाचा असणारं दिन विशेष हे सूत्रसंचालकाने अवश्य सांगावं, कारण हा आजचा हा असणारा हा दिनविशेष आणि त्याच दिनविशेषाच्या प्रसंगी टिंबटिंब यांचा वाढदिवस साजरा होतोय, काय योगायोग म्हणावा लागेल. अशा रीतीनं सूत्रसंचालकाने त्याचा देखील उल्लेख करावा. त्याचबरोबर भविष्यासाठी स्वप्ने शुभेच्छा देत असताना त्या व्यक्तीच्या आयुष्यात आणखीन भरपूर आनंद, यश आणि समाधान मिळावे अशा रीतीनं शुभेच्छा सूत्रसंचालकाने द्यावेत. व्हिडिओ आवडल्यास प्रथम माझ्या निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आपण प्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमच्या वेगवेगळ्या व्हॉट्सॲप ग्रुपला ही लिंक सर्वांपर्यंत पोचू द्या. वाढदिवस समारंभाचं सूत्रसंचालन लय भारी होणार. धन्यवाद.